Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
माझी कितीही बदनामी करा पण लोक माझ्याच बरोबर आहेत, शिवाजीराव कर्डिले. माझी निवडणूक मतदारसंघातील जनतेने हातात घेतली असल्यामुळे त्यांची पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे ते आता बिनबुडाचे आरोप करत सुटले आहे. आम्ही लोकशाही पद्धतीने निवडणूक लढवत असून आमच्यावर दहशत गुंडगिरीचे आरोप करत आहे. मात्र जनता आता भूलथापांना बळी पडणार नाही. मी पंधरा वर्षांमध्ये राहुरी पाथर्डी या भागात कधी कोणावर दहशत दादागिरी केली का हे दाखवून द्यावे. माझी कितीही बदनामी करा, लोक माझ्या बरोबर आहे. पाथर्डी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने पुढे येऊन मला निवडणुकीसाठी आर्थिक मदत देत आहे. ही मी केलेल्या कामाची पावती मिळत असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी केले. राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघातील महायुती भाजपचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनी गाव भेट दौऱ्यानिमित्त मिरी परिसरातील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी माजी सभापती संभाजी पालवे, अनिल गीते, वैभव खलाटे, शिवाजी पालवे, एकनाथ आटकर, शिवाजी घोरपडे, पोपट कराळे, प्रमोद गाडेकर, अशोक मिसाळ, किरण ससे, साहेबराव गवळी, पोपट गवळी, नाथा गवळी, अनिल शिंदे, यशवंत गवळी, सर्जेराव सोलत, संजय मोहिते, अशोक दहातोंडे, आप्पासाहेब वांडेकर, शिवाजी जाधव, रघुनाथ खाडे, भीमराव मचे व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हरकत नाही. आता मी सहावी म्हणजे जवळजवळ माझी सहावी निवडणूक झाली आणि मी सातवी निवडणूक लढवतो. ज्या वेळेला निवडणुकीला आम्ही उमेदवार म्हणून उभा राहतो, उमेदवार म्हणून मतदारापर्यंत जातो, ज्या त्या वेळेला मतदाराला आम्हाला सांगावं लागतं की आम्ही पाच वर्षामध्ये काय केलं, आम्हाला मत द्या, आम्हाला परत विजय करायचं काम करा, अशी मागणी करण्याचं काम करतो. परंतु आता ही जी काय आता दोन हजार चोवीसची निवडणुकीचं आपण पाहिलं तर वेगळी पाहायला मिळण्याचं काम होतं. वेगळी ह्या अर्थाने पाहायला मिळतं का आता वातावरणच आपण पाहतो का मोठ्या प्रमाणामध्ये बदललेलं पाहायला मिळण्याचं काम होतंय. आता गेली एक महिन्यापासून मी आता ह्या मारुतीच्या मंदिरामधून बोलतो, मी काही चुकीचं खोटं बोलत असेल तर मारुतराय माझ्याकडे पाहून घेईन. तर एक महिन्यापासून आता राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे जे काही तरुण मुलं संध्याकाळी सहा वाजता माझ्या बंगल्यावर येतात, घरी येतात आणि सांगतात का कर्डिले साहेब तुमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आहे. म्हणजे एक मुलगा दोन मुलं येत नाही, तर पन्नास, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे मुलं येतात. आता कालच राहुरी येत, आपल्या राहुरी आपल्या शहराच्या आणि डिग्राचे जवळजवळ शंभर मुलं आले होते. मोहज बुद्रुकचे आणि मोहज खुर्च्या कालच आपण सांगतो का शंभर मुलं आले होते. तर मी मुलांना विचारलं का आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही आता परिवर्तन होतं भारतीय जनता पार्टीमध्ये का प्रवेश करता, कशामुळे प्रवेश करता?
त्यांनी सांगितलं, कर्डिले साहेब, आता काल मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही एक विजय असं असा ठरलं का आमच्या तालुक्याचा जो काय उमेदवार होता त्या उमेदवाराने सांगितलं होतं का आता माझ्यावर एवढ्या वेळेला त्या ठिकाणी विश्वास दाखवा आणि मला निवडून द्या. आणि निवडून देत असताना आम्हाला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासनं देण्याचं काम त्यांनी केलं. परंतु आपण राज्यामध्ये अडीच वर्ष मंत्री होते, अडीच वर्ष आपण विधानसभेचे आमदार होते, परंतु जे पाच वर्षामध्ये दिलेल्या आश्वासनाच्या कुठल्याच प्रकारची एक आमचा कुठली पूर्तता काही करण्याचं काम केलं नाही. आश्वासनं भरपूर दिले, परंतु आश्वासनाची कुठल्याच प्रकारची पूर्तता झाली नाही. म्हणून आम्ही तरुणांनी ठरवलं का आता मागच्या वेळेला परा तुमचा पराभव करायला आम्ही जे तरुण होतो आणि या वेळेला तुम्हाला निवडून द्यायला हे सुद्धा आता आम्ही तरुण तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम करतोय. तर त्यांनी सांगितलं, आता कर्डिले साहेब, आता आम्हाला अनेक शब्द दिले, आम्हाला अनेक विश्वास देण्याचं काम केलं, काम आता सोडूनच द्या, परंतु आमचा कुठल्याच प्रकारचा आमच्याकडे कुठल्या संपर्क सुद्धा करण्याचं काम केलं नाही. मग आता जर कदाचित आमच्याकडे कुठला संपर्क केला नाही, काम केलं नाही, म्हणून आम्ही ठरवलं का या वेळेला परिवर्तन करण्याचं काम करायचंय. आणि आज तुम्हाला सांगतो का राहुरी तालुक्याने जरी कदाचित तीन वेळाला मला मतं जरी कमी दिले असले तर आता उद्या दोन हजार चोवीस ला ज्या दिवशी तेवीस तारखेचा जो निकाल लागेल त्या निकालामध्ये मी तुम्हाला सांगतो का पंधरा हजाराचा लीड घेऊन राहुरी तालुक्यामधून शंभर टक्के येण्याचं मी काम करणार आहे. आता राहुरी तालुक्यातून लीड मिळत असताना नगर तालुका आणि आपला पाथर्डी तालुका जरा भौगोलिकदृष्ट्या आपल्याला माहिती आहे का जिरायत तालुका आहे. आणि मग जिरायत तालुका पाहतल्यानंतर आता जिरायत भागातल्याच माणसाचा दखल आणि विचार घेण्याचं काम नक्की निश्चितपणे आपण मतदार करण्याचं काम करतोय. त्याचं कारणही एक असतं का जिरायत भागातल्या सगळ्या परिस्थिती आपल्याला माहिती असतात. जिरायत भागातल्या लोकप्रतिनिधीला आपल्या ज्या अडचणी असतात, आपल्या ज्या काही प्रश्न असतात ते प्रश्न माहिती असतात, म्हणून आपल्याला जिरायत भागातले लोक सुद्धा प्रेम करण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम करतात. आज आपण पाहतो का त्यांना आपण पाहिलं का तर विधानसभेच्या आमदारकीची संधी मिळाली. मामाच्या कृपा आशीर्वादाने पाहिल्यास आपण या निवडणुकीमध्ये अडीच वर्षाचा लगेच मंत्रिपदाची संधी मिळाली आणि मंत्रिपदाची नुसती संधी मिळाली नाही तर जरा मंत्रिपदाचे सहा खाते तुम्हाला सांगतो का मिळण्याचं काम झालं. मी पंचवीस वर्ष आमदार होतो. पंचवीस वर्षाच्या आमदारामध्ये आपण पाहिलं का अनेक वेळा मंत्री झाले, राज्यमंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले, परंतु एवढे मोठे खाते मला स्वतः कुठल्याच मंत्र्याला मिळण्याचं काही काम झालं नाही. परंतु मामाच्या कृपेने, मामाच्या आशीर्वादाने खाते मिळाले. आता एवढे खाते जर मिळाले तर मला असं वाटतं का आता विकास नक्कीच होईल. आपण राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचा कायापलट होईल असा लोकांना विश्वास वाटण्याचं काम होत होतं.
परंतु प्रत्यक्ष जर पाहिलं तर आपण पाहिलं का त्यांना पाच खात्याचं काम कोणी केलं, कुठं खाते कोणते होते हे सुद्धा कधी पाहिले नाही. पाच खात्याकडे कुठल्या प्रकारचं काम काही पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. मग भटक्या युवकाचं खातं होतं, आदिवासीचं खातं होतं, त्या खात्याचं मला असं वाटतं कधी मिटिंग बैठक घेतली नाही. त्याचा जो येणारा जो काय आपण बजेटचा पैसा जो निधी असेल तो कुठे गेला याचे सुद्धा उद्या आपलं सरकार आल्यानंतर चौकशी करण्याचं काम नक्की निश्चितपणे करण्याचं काम आपण करणार आहे. कारण आता एम एस सी बीचं आता कौतुकाने सांगली सांगितलं जातं, मी पंचवीस वर्ष आमदार होतो, तुम्ही एखाद्या कर्डिले साहेबांनी कुठं एखाद्या तुमच्या डीपीचं कधी भूमिपूजन केलं, कधी उद्घाटन केलं, कोणी दाखवून द्यावा. कारण आमदारनी महाराष्ट्राच्या एकाही कधी डीपीचं कधी आपल्याला माहिती आहे का कुठल्या प्रकारचा नारळ फोडण्याचं काम काय कधी केलं नाही. परंतु ह्या बहादरांनी आपण पाहिलं का दोन आपल्या दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि त्या खात्याचे मंत्री आज जे राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष येतात ते आज त्या खात्याचे मंत्री बावनकुळे साहेब होते. आता बावनकुळे साहेब त्या खात्याचे मंत्री असताना महाराष्ट्राचा सगळा आराखडा तयार केला. कोणत्या गावामध्ये आपल्याला डीपीची गरज आहे, कोणत्या गावामध्ये सबस्टेशनची गरज आहे, कुठं लाईटचा प्रॉब्लेम मिळतो आणि सगळ्या आराखड्याला त्याला मंजुरी एकोणीस तारखे एकोणीस दोन हजार एकोणीस ला घेण्याचं काम झालं. मंजुरी गेली, टेंडर काढलं, आता कामाला सुरुवात व्हायची होती. विधानसभेच्या निवडणुका लागल्या, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये आपलं सरकार आलं नाही आणि माझाही सुद्धा पराभव झाला. जे मंजूर काम आपण बावनकुळे साहेबांनी केले त्याचाच आपण पाहतो, त्याचा नारळाचा कार्यक्रम ठेवायचा आणि आपण त्याचाच व्हिडिओ काढायचा आणि त्याचा स्वतः कौतुक करण्याचं काम केलंय. आणि आज जर तुम्ही एवढं जर कदाचित एम एस सी बीचं जर काम केलं म्हणून सांगता तर आजही मी सांगतो का राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघामध्ये रोज एका नवीन डीपी साठी पन्नास पन्नास शेतकरी माझ्याकडे रोज यांना येतात का कर्डिले साहेब आमच्या डीपी चालत नाही, आम्हाला विहिरीला बोरला पाणी अजून पाणी मिळत नाही, अशी मागणी आजही तुम्हाला सांगतो का पाचशे डीप्याची लोकांची मागणी होण्याचं काम होत आहे. मग आता तुम्हाला जर शेतकऱ्याचं महत्वाचं खातं जर कदाचित तुम्हाला मिळालं असेल तर तुम्ही आपल्याला माहिती.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.